नमस्कार, पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओसोबत तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण थर्टी साईज कटोरी ब्लाऊजचं ड्राफ्टिंग जे आहे ते अगदी सविस्तरपणे पाहणार आहे, जेणेकरून तुमचा ब्लाऊज जो आहे तो एकदम परफेक्ट तयार होईल. तर इथे मी ब्लाऊजची उंची घेतलेली आहे साडेबारा इंच, त्यामध्ये मी एक इंच प्लस करून उंचीमध्ये पहा साडेतेरा इंचावरती उंची घेतलेली आहे. इथे तुम्ही पाहू शकता साडेतेरा इंच मी इथं उंची घेतलेली आहे. इथे पहा या पद्धतीने उंची घेतल्यानंतर आपल्याला घ्यायचं आहे शोल्डर. तर लहान साईज आहे म्हणून मी इथं शोल्डर घेणार आहे फक्त पावणे पाच इंच. तीसमध्ये मी पावणे पाच इंच शोल्डर घेणार आहे. जर इथं तुमचा गळा आठ इंच असेल तर तुम्ही पाच इंच शोल्डर घेतलं तरी चालेल, परंतु दहा इंच गळा असेल त्यावेळेस तुम्ही इथं पावणे पाच इंचच शोल्डर घ्या. पहा पावणे पाच इंचच मी इथं शोल्डर घेतलेलं आहे. लहान साईजमध्ये शक्यतो पहा जास्त शोल्डर उतरतात, म्हणजे खांद्यावरून शोल्डर उतरतात, गळा मोठा होतो. म्हणून आपल्याला काय करायचं आहे, शोल्डर जे आहे ते कमी घ्यायचं आहे. म्हणून पावणे पाच इंच आपण इथं शोल्डर घेतलंय, पाव इंच आपण नेहमीपेक्षा कमी केलं. इथेही मी पावणे पाच इंचावरती मार्किंग करून घेते आणि मुंढा घेते इथे सव्वा पाच इंच. पहा छोटे छोटे बदल जे आहेत ते आपल्याला करावे लागतात. जर पाच इंच शोल्डर ठेवूनही जर तुमचे शोल्डर उतरत असतील कमी गळ्यामध्ये तर त्यावेळेस सुद्धा तुम्हाला काय करायचं आहे, कमी शोल्डर घ्यायचे आहेत आणि गळ्याची रुंदी सुद्धा कमी करायची आहे. इथं सव्वा पाच इंच आपण मुंडा घेतलाय. आता तीस आहे छाती, त्याचा चौथा भाग किती होतो, साडेसात. तर असं साडेसात वरती मार्किंग करून घ्यायचं आणि याच्या पुढे हे दीड इंच मार्जिन. पहा चोवीस इंच आपली इथं हे आहे कंबर आहे, तर त्याचा चौथा भाग होतो सहा, त्यामध्ये एक इंच टक्ससाठी किती झाले सात इंच आणि याच्या पुढे दीड इंच मार्जिन. हे मी जोडून घेतलं. या पद्धतीने. आता मुंड्याला आपण आकार देऊया. तर इथून घ्यायचं आहे सव्वा इंच, किती सव्वा इंच, जी मुंड्याची उंची आहे त्याचा मी मध्य करणार आहे. इथून अर्धा इंच आणि इथेही अर्धा इंच डाऊन करायचं. आकार कसे द्यायचे पहा.
शक्यतो असे आतल्या आत आकार द्यायला शिकायचं, म्हणजे काय होतं मुंड्यामध्ये अजिबात तुमच्या घोळ वगैरे येत नाही. पहा या पद्धतीने. पहा लहान लहान साईज आहे तरीसुद्धा मुंड्याचे आकार किती परफेक्ट आले. मी प्रत्येक व्हिडिओमध्ये तुम्हाला मुंड्याचे आकार जे आहेत ते कसे द्यायचे हे सांगत असते आणि सेपरेटसुद्धा व्हिडिओ आहेत मुंड्याला आकार द्यायचे. इथे पाव इंच आतमध्ये घेऊन एक तिरकी लाईन ओढून घेतली आणि पुढच्या मुंड्याला आकार देण्यासाठी पाऊण इंच घेतलं आणि इथून असे आकार दिले. पहा या पद्धतीने. गळ्याची रुंदी इथं मी फक्त पावणे दोन इंच घेणार आहे. पुढचा गळा पाचच आहे, साडेपाच इंचावरती मी मार्किंग करून घेते आणि इथून घेणार आहे अडीच इंच. असं अडीच इंचावरती मार्किंग करून मी एक बॉक्स तयार करून घेते. पहा या पद्धतीने. आणि गळ्याला इथले इथे असा आकार देऊन घ्यायचा या पद्धतीने. मी गळ्याला आकार दिला आणि शोल्डर जे आहे ते गळ्याकडे पाव इंच डाऊन करायचं. पहा साईज लहान आहे त्यामुळे सर्व मापे आपल्याला कमी कमीच घ्यायची आहेत. क्रॉस पट्टी अडीच, इथूनही अडीच इंच अडीच इंच घेतलेला आहे. एक लाईन अशी ओढून घेते. घेतल्यानंतर इथून वरती पहा, इथून वरती असं पाऊण इंच घेतलं, पाऊण फक्त झिरो पॉईंट सेवन फाय घेतलं आणि इथं क्रॉसपट्टीला या पद्धतीने आकार द्यायचा. पहा कटोरी घेणार आहे साडेचार इंच. अजून एकदा असंच साडेचार इंचावरती मार्किंग करून घेऊन एक लाईन ओढून घेतली. गळ्याजवळ एक इंच आणि एक लाईन ओढून घ्यायची आणि इथून फक्त असा आकार द्यायचा. तर या पद्धतीने आपली ही कटोरी जी आहे ती सुद्धा परफेक्ट तयार झालेली आहे. इथे तुम्ही पाहू शकता मुंड्याचे आकार मी परफेक्ट कसे द्यायचे हे सांगितलं, कटोरीला आकार द्यायचं कसं हे सुद्धा सांगितलं, जेणेकरून कटोरीचा आकार सुद्धा एकदम परफेक्ट येईल. क्रॉसपट्टीला सुद्धा पहा आकार एकदम छान असे आलेले आहेत. तर थर्टी साईजचा डायग्राम जो आहे तो आपला इथं तयार झालेला आहे.
आता कटोरी कशी वाढवायची हे समजावून घेऊया आपण. त्याआधी ही जी क्रॉसपट्टी आहे आपल्याला कपड्यावरती अर्धा अर्धा इंच वाढवायची आहे. या पद्धतीने मी ही क्रॉसपट्टी जी आहे ती वाढवली पहा. म्हणजे तुम्हाला परत कोणतेही पार्ट कपड्यावरती वाढवावे लागणार नाहीत. ठीक आहे, आता आपण कटोरी वाढवून घेऊ. तर इथे ही आपली आहे मूळ कटोरी. मूळ कटोरी वाढवण्यासाठी आता ही लहान साईज आहे म्हणून किती इंचाने वाढवायची, तर पहा वाढवण्यासाठी इथे अर्धा इंच घ्यायचं आणि गळ्याकडे पाव इंच, म्हणजे हुकाय पट्टी आपण जिथे जोडतो तिकडे पाव इंच आणि इथे साईड पार्ट जोडण्यासाठी अर्धा इंच. सर्व साईजमध्ये ते अंतर एकच असतं, मी नेहमी सांगतच असते. इथे आता वाढवताना सव्वा इंचाने आपल्याला ही कटोरी जी आहे ती वाढवायची. किती? फक्त सव्वा इंच. इकडेही मी घेणार आहे सव्वा इंच पहा इथे. आणि हा आकार आता आपण असा हळूहळू वाढवत वाढवत असा आणून जोडला. पहा खूप छान असे आकार येतात. जर मूळ कटोरीचा आकार छान असेल ना तर वाढीव कटोरीचे सुद्धा आकार जे आहेत ते एकदम परफेक्ट तयार होतात. हा पार्ट जोडून घेतला. जोडल्यानंतर हा पार्ट इथला किती आहे हे पाहायचं असतं आधी. पहा पावणे पाचला एक पॉईंट कमी आहे म्हणून इथून आपण पावणे पाचला एक पॉईंट कमी म्हणजे साडेचार आणि वरती एक पॉईंट, तर तिथं मी मार्किंग करून घेतलं. इथे अर्धा इंच वरती जायचं आणि ही जी वाढवलेली कटोरी आहे याचा मध्य करायचा आणि इथेही घ्यायचं आहे सव्वा इंच आणि हे जोडून घ्यायचं. पहा असं जोडून घेतल्यानंतर इकडे अर्धा इंच आणि इकडे आपली कटोरी किती होती साडेचार, तर असा सेंटर करा, किती येतंय त्याचा मध्य पहा सव्वा, असा सेंटर केल्यानंतर सव्वा दोन इंच याचा सेंटर आला.
इथे सव्वा दोन इंच आहे, तर मी इथून असं सव्वा दोन इंच मार्किंग करून घेतलं. इथूनही सव्वा दोन. यामुळे तुमची कटोरी जी आहे पहा, टक्स दिल्यानंतर छोटी मोठी होत असेल तर ती अजिबात होणार नाही. या पद्धतीने तुम्ही टक्स दिल्यानंतर तर किती येतोय टक्स आपला, दीड इंच रुंदीला आणि उंचीला घ्यायचं आहे अडीच आणि असा टक्स स्टिच करा हा या पद्धतीने. जर तुमची कटोरी लहान होत असेल किंवा मोठी होत असेल तर या पद्धतीने तुम्ही पहा टक्स द्यायचा आहे, म्हणजे तुमची कटोरी छोटी किंवा मोठी अजिबात होणार नाही. तर हा आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आहे मला कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.